आज पिंपरी चिंचवड म्युनिसिपल कॉर्पोरेशन PCMCसाठी खूप आनंदाची बाब आहे की 27वं नॅशनल ई गव्हर्नन्स कॉन्फरन्सला पीसीएमसी स्मार्ट सारथी प्रोजेक्टला सिल्वर अवॉर्ड भेटला आहे. हा जे संपूर्ण आपली जर्नी राहिली आहे, तो आपला एक प्रकारे रिॲक्टिव्ह गव्हर्नमेंटपासून प्रोॲक्टिव्ह आपली पीसीएमसी कसा बनवू शकतो आणि याचे पुढे इंटेलिजंटली ॲक्टिव्ह पीसीएमसी आपण स्मार्ट सारथीच्या रूपाने कसं त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. याच्यामध्ये आपली सुरुवात PCMCचे सर्व्हिस डिलिव्हरी, त्याच्यासोबतच जे आपला सारथी 14-15 पासून सुरू आहे, त्याला स्मार्ट सारथीमध्ये कन्वर्ट करून ग्रीव्हन्सेसला स्मार्ट सारथीचे मार्फत करणे. याच्या व्यतिरिक्त सर्व आपली जे सुविधा आहे त्यांना एक ॲपमध्ये सर्वांना इंटिग्रेट करून आणि त्याच्यासोबतच रेव्हेन्यू डिपार्टमेंट, सर्व्हिस डिपार्टमेंट सर्वांना इंटिग्रेट करून याचे पुढे City Hub for Data Communication म्हणून सुद्धा आपण संकल्पना PCMCमध्ये खूप लवकरच सुरुवात करतोय. आणि हे संपूर्ण जर्नी एक शेवटी प्रत्येक सिटीजनला one citizen one report card किंवा वन सिटीजन वन कार्ड या रूपाने करण्याची संकल्पना PCMCमध्ये आहे. पण आजचा आपला संपूर्ण PCMCच्यासाठी विशेषतः याच्यामध्ये मी आभार डेफिनेटली आपलं हार्डीकर सरांच्या पासून हे संपूर्ण आपली जर्नी सुरुवात झाली. नंतर राजेश पाटील सरांनी टेक ओव्हर केला. नंतर आपण बरेच त्याच्यामध्ये चेंजेस करत गेलो आणि मागच्या वर्षी जे आपण प्रॉपर्टी टॅक्सेशनमध्ये जे काही सगळे चेंजेस स्मार्ट सारथीच्या मार्फत केले, त्याचा डेफिनेटली सिटीला खूप चांगला बेनिफिट भेटला. आपला ओव्हरऑल टॅक्स कलेक्शन 650 कोटीवरून 1000 कोटीपर्यंत गेलं. आणि आता याचे पुढे सुद्धा याच्यामध्ये सर्वात मोठा सहभाग आपले सिटीजन्सचा आहे, ज्यांनी या संपूर्ण संकल्पनाला पुरोपूर आम्हाला त्यांचा सहभाग राहिला, त्याच्यामध्ये त्यांनी हातभार लावला आणि सर्व आपले शहराचे सर्व लोकप्रतिनिधी, सर्व आपले जुने जे काही आपले PCMCचे मेयर्स असतील, स्टँडिंग कमिटी चेअरमन असतील किंवा सर्व आपले नगरसेवक असतील किंवा इतर शहराचे आपले लोकप्रतिनिधी, त्यांचा सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा सहभाग राहिला. धन्यवाद.